काय सांगितलं? तर कलियुगामध्ये नाम घेणं हेच भगवंताच्या भक्ताचं सर्वस्व आहे. भगवंतानं कलियुगामध्ये यज्ञयागादी कर्म योगाभ्यास करणं हे शक्य नाही, म्हणून भगवंतानं त्याच्या भक्ताकरिता नाम हे सर्वस्व दिलं त्याचं. माझ्या युधिष्ठिरानं भगवत गीतेमध्ये युधिष्ठिरानं प्रश्न विचारला कोणाला? भीष्माचार्यांना. काय प्रश्न केला? को धर्म सर्व धर्माना प्रोत परमो मत किंच पण मुच्यते जंतुर जन्म संसार बंधनात. काय प्रश्न केला? या श्लोकाचा अर्थ काय? या श्लोकाचा अर्थ असा की कोणाची भक्ती केल्यानं, कोणाची भक्ती केल्यानं हा मनुष्य देह या मायाजाळातून मुक्त होईल. कोणाचा जप केल्यानं हा मनुष्य या मायाजाळातून मुक्त होईल, या संसारातून मुक्त होईल. त्याच प्रश्नाचं उत्तर भीष्माचार्यांनी दिलं. काय? एष मे सर्व धर्माना धर्मोधिक तमो मत यद भक्त्या पुंडरीकाक्ष स्तवे रचंद रसदा. या श्लोकाचा अर्थ असा की यज्ञ, तप, जप या सर्वांना म्हणजे या सर्वांचा मालक कोण आहे? भगवान श्री कृष्ण. आणि या म्हणजे भूमीचा निर्मिती करता तोच आहे. अशा नंद पुत्राला जो कोणी भजन, जो कोणी पूजन, तो या जन्मरूपी संसार बंधनातून मुक्त होईल. असं कोणी सांगितलं? गीतेमध्ये भीष्माचार्यांनी. या श्लोकाचा अर्थ या तुम्ही म्हणाल की श्रीकृष्ण हे सर्व म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांनाच का ताई तुम्ही म्हणता की भजा आणि पूजा, यांचीच सेवा करा. अरे जो भगवान पांडुरंग परमात्मा आहे तोच श्रीकृष्ण आहे, तोच अयोध्येमध्ये तोच राम आहे, वृंदावनात तोच कृष्ण आहे आणि पंढरीला तोच पांडुरंग आहे, आळंदीला तेच माझे ज्ञानोबा आहे. जो वृंदावनात आहे, कुणीतरी म्हटलंय फार सुंदर, आज वृंदावनी फोडितो गागरी, तोच नाथा घरी वाळतो काबरी. जो वृंदावनात आहे तोच, अरे सर्व गती रामदेव देहादे एक, जो वृंदावनात आहे तोच सगळीकडे, तोच चराचरामध्ये, तो तोच तुमच्यात आमच्या सर्वांच्यात भगवंत आहे. भगवत प्राप्ती माझे तुकोबाराय काय सांगतात तिसऱ्या चरणात? ऐसा लाभी बांधा गाठी विठ्ठल पाय पडले मिठी, नामा परते साधन नाही जे तू करसे का, नामाविना दुसरं कोणतं साधन नाही. हेच अभंगाचं तिसरं चरण.
नामापरते साधन नाही जे तू करीसे अनेक काही. नामाविना दुसरं साधनच नाही. पण तुम्ही अहंकार टाकायला नाम घ्यायला तयारच नाही. इतकं तुमचं मन पापानं भरलंय. किती भरलंय? आता ऐका, खूप छान दृष्टांत आहे, तुमच्यातल्या बऱ्याच जणांना तो लागूही पडत. ऐका, खूप सुंदर दृष्टांत आहे, लक्ष देऊन ऐका, नाहीतर मग दृष्टांत पुढे जातो, दुसरी शेजारची हसली की मग तुम्हाला कळतं की काहीतरी झालतं. म्हणून पहिल्यापासून ऐका. एक पंढरीत नाव, पंढरीनाथ नावाचा माणूस होता. पंढरीनाथ नाव काय त्याचं? पंढरीनाथ. आणि त्यानं काय केलं, असं सकाळचा उठला आणि समोर किराणा दुकान होतं, त्याच्यात जाऊन तो बसला. दुकानदार म्हणला, अहो पंढरीनाथ आज लईच लवकर आले. त्याच्यानंतर तो म्हणला, आज माझ्या पोटात कस तरी होतंय, मळमळतंय मला. त्याच्यानंतर दुकानदार म्हणला, आता माझं तर किराणाचं दुकान आहे, तुम्हाला इथं काय खायला देता येणार नाही मला, तुम्हाला आता मळमळतंय. तर तो म्हणला, तसं नाही, पण पण काय? दुकानदार म्हणला, पण काय? पण काय नाही. बसला थोडे वेळ. त्याच्यानंतर त्यानं काय आता किराण्याचं दुकान म्हणलं तिथं तूप तर होतच. त्यानं काय केलं, तो तुपात हात घातला ना भिंतीवर शिंपला. भिंतीवर शिंपल्याच्या नंतर तिथं लाईट होती. लाईटीपाशी आता तूप शिंपलं म्हणलं तिथं काय आले, किडे आले, जमा झाले किडे. आता किड्यांना पाहिल्यानंतर ती पाल काय दम काढते का, पाल लगेच गेली किड्यांना खायला. आणि तिथंच दुकानदाराची मांजर खाली बसलेली होती. तिनं काय केलं, त्या पालीला खाण्याकरता वरती उडी मारली आणि ती मांजर दिसल्यासरशी ते जे पंढरीनाथचं समोर घर होतं आणि त्याच्या दोन घरं अशी होती, ह्या बाजूला एक आणि ह्या बाजूला एक, मध्ये किराणा दुकानदार. आणि दोन्ही घरची दोन कुत्री आली त्या मांजरीला पाहिल्या उड्या मारताना. आणि त्या दोन्ही कुत्र्यांचं, आता कुत्री दोन एकत्र आली म्हणल्या काय होतं, भांडण. त्या दोन्ही कुत्र्यांचं भांडण झालं. त्यानंतर त्या दोन्ही कुत्र्यांच्या मालकीने आल्या, माझं कुत्र, ही म्हणली हे माझं कुत्र. नंतर मग त्या दोघींची भांडणं लागली आणि मग हे म्हणते आत्ता माझ्या जीवाला बरं वाटलं. विठ्ठल तो काय म्हणला, आत्ता माझ्या जीवाला बरं वाटलं. म्हणजे इतकं माणसाचं मन पापानं भरलंय, म्हणजे दुसऱ्यांचं चांगलं व्हावं, चांगलं दिसावं, चांगलं असावं असं वाटत नाही, असं वाटत नाही माणसांना. म्हणून माझे जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, नाम घेता उठाउठी भव संसाराची तुटी. या संसाराची म्हणजे या तुम्ही करता हा संसार नाही, त्याच्यातला जो अहंकार आहे त्याला टाका, त्याला टाका आणि संसार करा, पण त्या अहंकाराला टाकून संसार करा, असं माझे तुकाराम महाराज सांगतात. अहो माणसाला सर्वात प्रिय काय आहे? तुम्ही म्हणता की माणसाला सर्वात प्रिय, मा-, पंचीकरणाच्या ग्रंथात सांगितलंय, वित्तात पुत्र प्रियात पुत्रा पिंडात पिंड तथेंद्रियम इंद्रियाश्च प्रिय प्राण प्राणादात्मा परप्रिय. या श्लोकाचा अर्थ असा की माणसाला सर्वात प्रिय नाही, प्रिय काय, पैसा सांगितलाय. वित्तात पुत्र, माणसाला प्रिय पैसा सांगितलाय. आता तुम्ही म्हणाल की पैसा कसा प्रिय, तर अहो एखाद्याला म्हणलं ना त्या नाळीत पाचशेची नोट आहे, पाचशेची नोट आहे ती काढ, प्राण किती प्राण असं काहीतरी प्रमाण आहे, खूप छान आहे, विस्मरण झालं आता ते. तर माणूस वित्तासाठी काहीही करण्या, करण्याला तयार असतो. आणि वित्तात पुत्र, वित्तापेक्षाही प्रिय काय सांगितलंय, पुत्र. जो म्हणजे अब्जावधीनं कमावलेला पैसा असतो तो माणूस आपल्या मुलासाठी एका क्षणात गमावतो, एका क्षणात गमावतो. का? एखाद्याला मुलगा जर होत नसेल तर तो असलेली सगळी धन दौलत डॉक्टरच्या हवाले करतो. म्हणजे पैशापुढं कोण आहे? पुत्र. पैशापेक्षाही कोण प्रिय आहे? पुत्र. वित्तात पुत्र. माणूस पुत्र किती प्रिय आहे, तर एखाद्याच्या मुलाचा ऍक्सिडेंट जर झाला तर असणार स्वतःचा आई स्वतःचं सगळं दागिने काय जे असेल ते सगळं म्हणजे विकून, म्हणजे ते एक वित्तच आलं ना, तर मुलासाठी माणूस पैसे खर्चून टाकतो. म्हणजे वित्तात पुत्र, वित्तापेक्षाही प्रिय पुत्र आहे. वित्तात पुत्र प्रियात पुत्र पिंडात पिंड तथेंद्रिय.
म्हणजे पुत्राही पेक्षा आपला देह प्रिय. तुम्ही म्हणाल की बाया म्हणते ह्या नाही ग माझं मला लेकरूच प्रिय, पण ते तुम्ही म्हणता, तुम्ही म्हणता ते ज्या वेळेस तुमच्या टाइम येतो ना, तुमच्यावर वेळ येते ना, त्यावेळेस तुम्ही पुत्राला सोडून देता. ते कसं सांगते, एक दिवशी अकबर आणि बिरबल दोघे, आता अकबर राजा बिरबल सरदार, ते दोघे बसले होते. त्याच्यानंतर अकबर बिरबल म्हणाला की हे आई आई बाळाचा म्हणजे स्वतःपेक्षा आईला बाळ प्रिय असतं का स्वतःचा जीव स्वतःचा देह प्रिय असतो का बाळ प्रिय असतो? कोण म्हणाला? अकबरा बिरबलाला म्हणाला. त्याच्यानंतर बिरबल म्हणला, अहो महाराज किती काही जरी झालं तरी माणसाला स्वतःचा देह प्रिय आहे. त्याच्यानंतर अकबर म्हणाला, बिरबल म्हणाला, ऐका राजे तुम्हाला दाखवतो. त्यानं काय केलं, एक काचेचं भांड आणलं, उंच भांड आणलं काचेचं, त्याच्यात एक माकडीन ठेवली आणि तिचं पिलू ठेवलं, पिलू ठेवलं आणि माकडीन ठेवली. तर अकबर म्हणाला, बिरबला हे काय करतोय तू? अकबर म्हणला, ते बिरबल म्हणला की तुम्हाला सिद्धांतासहित पटवून देतो मी की माणसाला स्वतःचा देह प्रिय आहे का पुत्र प्रिय आहे. त्याच्यानंतर बिरबलानं काय केलं, त्या भांड्यात पाणी ओतलं, माकडीन वरती उडी मारायला लागली, पण काचेचं भांडं असल्यामुळं तिची उडी काय त्या भांड्या बाहेर येत नव्हती. तिनं काय केलं, तिचं बा बाळ आणि ते दोघं पण होत्या भांड्यात, काचेच्या भांड्यात. तिनं काय केलं की ते बाळ उचललं आणि तिच्या कडेवर घेतलं, छातीशी घेतलं. तर अकबर म्हणला, अहो बिरबल किती काय झालं काही झालं तरी ती आई आहे, ती त्या बाळाला सोडणार नाही. अगं बिरबल म्हणाला, राजे थांब थांबा जरा, दम काढा. थोड्याच वेळाने बिरबलाने अजून पाणी ओतलं त्या काचेच्या भांड्यात. बिरबल अकबर म्हणाला, अहो किती परीक्षा घेता तिची. बिरबल म्हणा बिरबल म्हणाला, अहो तुम्हाला बघायचंय ना की स्वतःचा देह प्रिय का पुत्र प्रिय. त्याच्यानंतर बिरबलानं अजून पाणी ओतलं त्या भांड्यात, त्या भांड्यात पाणी ओतलं, माकडीनीच्या नाकापर्यंत पाणी आलं. माकडीनीने ते तिचं पिलू डोक्यावर घेतलं. बिरबलानं आणखीन पाणी ओतलं. माकडीनीला श्वास घेता येईना म्हणून तिनं तेच बाळ पायाखाली घेतलं आणि तिनं मोठा श्वास घेतला. अकबर बिरबल म्हणाला, बघा राजे तुम्हाला म्हणलं होतं ना, स्वतःच्या पुत्र पुत्राही पेक्षा माणसाला स्वतःचा देह प्रिय. वित्त पुत्र प्रियात पुत्र पिंडात पिंड तदिंद्रिय इंद्रियाश्च प्रिय प्राण. आता आहे का माणसाला स्वतःच्या देहापेक्षा स्वतःचे इंद्रिय महत्वाचे, म्हणजे प्रिय, महत्वाचे नाही प्रिय. तुम्ही म्हणता ते कसं, तर ऐका, तुम्हाला एखाद्याने कानाखाली वाजवली तर तुम्ही काय म्हणता? कानाखाली वाजवली, पाठीत हाणलं असतं तर बरं झालं असतं. का? तर स्वतःचा इंद्रिय स्वतःला प्रिय आहे. वित्तात पुत्र प्रियात पुत्र पिंडात पिंड तद्देंद्रियम इंद्रियाश्च प्रिय प्राण आणि प्राणादात्मा परप्रिय.